नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील वाशी विभागामध्ये उभा आहे. सेक्टर पंधरा ए या ठिकाणांचा क्षेत्राला बोलतात. सर्वांना माहिती आहे, नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये दोन भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत जे विधानसभेवर आहेत. एक आमदार रा- विधान परिषदेवर आहेत, रमेशदादा पाटील, मंदाताई म्हात्रे विधानसभा, गणेशजी नाईक अ, ऐरोलीचे अ, आमदार, मंदाताई म्हात्रे बेलापूरचे आमदार, गणेश नाईक ऐरोलीचे आमदार, दोघं जण विधानसभा आणि रमेशदादा पाटील जे आहेत ते विधान परिषदेवर आहेत. तर तीन आमदार, अ, पाठीभर नगरसेवक, भले ते आता माजी नगरसेवक झाले असतील, परंतु खंदे अ, समर्थक नाईक साहेबांसोबत ते तिकडे गेले होते अ, भारतीय जनता पार्टीमध्ये. साधारण सत्तरच्या वरती ते नगरसेवक आहेत जे नंतर आले गेले. सर्व गोष्ट राज्यामध्ये सत्ता भारतीय जनता पार्टी प्रणित आहे, केंद्रामध्ये सत्ता भारतीय जनता पार्टी प्रणित आहे. मात्र तुम्ही इथं पाहू शकतात, हे जे पडलेले ओपन भूखंड आहे, पूर्ण इथे इमारत होती दोन हजार एकोणीस पूर्वी आणि आता बघा काय हालत आहे इथे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी आत्ताचे विद्यमान जे गृहमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहे अ, फडणवीस, देवेंद्र फडणवीसजी, त्यांच्या हस्ते ह्या भारतीय जनता पार्टीचं कार्यालयाचं इमारत उभारण्यासाठीचं भूमिपूजन झालं होतं. त्याच्या अगोदर या ठिकाणी जी जुनी इमारत होती भारतीय जनता पार्टीचं जिल्हा कार्यालय कार्यालय या नवी मुंबईचं नवी मुंबई जिल्हा मध्यवर्ती कार्यालय, इथे इमारत होती, ती पाडण्यात आली आणि पुन्हा पुनर्विकासाच्या नावाखाली पुन्हा ती रिडेव्हलपमेंट करण्यासाठी सदर इमारत पाडून त्या ठिकाणी हा भूखंड तयार केला. भूखंडावरती तत्कालीन जे अ, नेते होते भारतीय जनता पार्टीचे, आत्ताचे विद्यमान गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते आणि अजून खूप सारे नेते मंडळी होते भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ ज्येष्ठ, त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी अ, भारतीय जनता पार्टीचं नवी मुंबईचं मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचे इमारत उभारण्यासाठी भूमिपूजन झालं होतं. ती तारीख होती एकोणीस फेब्रुवारी दोन हजार वीस. दोन हजार वीस ते आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस चोवीस आहे. म्हणजे साधारणपणे आपण पकडूयात की चार वर्ष उलटली आणि तरी सुद्धा त्या एकोणीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी जी अवस्था होती या भूखंडाची तशीच अवस्था आहे. कोणत्याही प्रकारचा काम पुनर्विकासाचं भारतीय जनता पार्टी जिल्हा कार्यालयाचं मध्यवर्ती जिल्हा कार्यालय झाले नाही नवी मुंबईच्या आणि ही खूपच खेदाची आणि क्लेशदायक गोष्ट आहे, विशेषतः जुन्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी आणि पदाधिकाऱ्यांसाठी. नव्याच्या तर आहेतच, किंवा मग कदाचित नव्या जे नव्याने भारतीय जनता पार्टीमध्ये आले होते, आता नवा जुना वाद तसा राहिला नाही. मात्र दोन हजार एकोणीसच्या अगोदर जे भारतीय जनता पार्टीचा कारभार जो होता नवी मुंबईचा, तो ह्या या ठिकाणी उभा असणाऱ्या म्हणजे उभा जो होता, इमारत जी होती उभी, त्या जिल्हा मध्यवर्ती कार्यालयातून व्हायचा नवी मुंबईतील भारतीय जनता पार्टीचा. आणि याच्या याच्या अगोदर सुद्धा खूप सारे मोठे लोक, ज्येष्ठ वरिष्ठ नेते, पक्षाचे नेते मंडळी वरिष्ठ, केंद्र शासना केंद्र सरकार असू दे किंवा राज्य सरकार असू दे, ती सर्व या ठिकाणी उठक बैठक करायची, उठबस असायची त्यांची. आणि भारतीय जनता पार्टीच्या नवी मुंबईचा जो काही ठाणे जिल्ह्याच्या बाजूला असणारा भारतीय जनता पार्टी नवी मुंबईचं शहर आहे, जिल्हा आहे, त्याचा कारभार या ठिकाणी चालायचा. मात्र एकोणीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी या ठिकाणी भूमिपूजन करण्यासाठी इमारत म्हणजे इमारतीचा पुनर्विकास, ती जी इमारत होती ना भारतीय जनता पार्टीचा मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती कार्यालय, ती इमारत पाडून जुनीवाली या ठिकाणी नवीन इमारत बांधण्यासाठीचा घाट घालून त्या ठिकाणी भूमिपूजन करण्यात आलं. आणि अवस्था जैसे ते आहे, चार वर्ष उलटली आहे. दोन विधानसभा आमदार आणि मातब्बर आमदार, असं नाही की सर्व दृष्टिकोनातून मातब्बर आमदार दोन्ही सुद्धा विधानसभेचे, राज्यसभेचे जे आमदार होते आहेत, राज्यसभा नाही विधान परिषदचे, ते सुद्धा आमदार मातब्बर आहेत सर्व दृष्टिकोनातून. जे नेते मंडळी आहेत, पदाधिकारी आहेत, माजी नगरसेवक झालेल्या भारतीय जनता पार्टीचे, ते सुद्धा मातब्बर आहेत सर्व दृष्टिकोनातून. विद्यमान जिल्हाध्यक्ष संदीपजी नाईक ते सुद्धा मातब्बर आहेत सर्व दृष्टिकोनातून. तरी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नवी मुंबई जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाची या या भूखंड म्हणजे या ठिकाणी भूखंड असा पडीक आहे, कोणत्या प्रकारची इमारत इथं उभारण्यात आलेली नाहीये. मी पुन्हा पुन्हा कॅमेरामॅन यासाठी दाखवायला सांगतो, कारण की जनतेने पाहावं की नवी मुंबईत भाजपाला कशा प्रकारचं नेतृत्व, चांगलं नेतृत्व मिळून सुद्धा काय अवस्था आहे जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाची. त्याच्यामुळे काय होतंय की भारतीय जनता पार्टीचे जे काही आत्ताचे विद्यमान जिल्हाध्यक्ष आहेत किंवा अजून काही पदाधिकारी आहेत, त्यांची ज्या मिटिंग्स ज्या आहेत ना त्या खाजगी ठिकाणी होतात, कोणाच्या पार्किंग लॉटमध्ये होतात तर कोणाच्या काम ऑफिसच्या कार्यालयाच्या ठिकाणी होतात. तर ही गोष्ट थोडी काही वेळा आम्हाला खूप सार या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली, त्यांनासाठी दुःखदायक आणि क्लेशदायक वाटते. मात्र तो त्यांचा पक्षांतर्गतचा विषय आहे. मात्र ही बातमी बनवण्याचे एकमेव मुख्य कारण आहे की जे जो पक्ष भारतीय जनता पार्टी पक्ष जो केंद्रामध्ये सत्तेत आहे एक हाती, राज्यामध्ये त्याचं सरकार आहे, भाजपने सरकार बनतो राज्य सरकार राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये, या नवी मुंबईमध्ये मातब्बर असे आमदार नेते मंडळी आहेत, पदाधिकारी आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत, तरी सुद्धा जर जिल्हा मध्यवर्ती कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या इमारतीची इमारत जर उभं राहू शकत नसेल तर यासाठी जबाबदार नक्की कोण? धन्यवाद.